नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर महाराष्ट्र सरकारने आणखीन एक योजना लवकरच सुरू केली जाणार आहे. याबद्दलचे अपडेट लवकरच तुम्हालाही मिळतील. पण त्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. महत्त्वाचे म्हणजे ही योजना पुरुष उमेदवारांसाठी राहणार आहे आणि या योजनेचे नाव असेल लाडका भाऊ योजना. या योजनेद्वारे अर्जदारास दहा हजार रुपयेपर्यंत प्रति महिना मिळणार आहे. याबद्दलची माहिती मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. या योजनेबद्दल पूर्ण माहिती आणि अर्जाची लिंक लवकरच अर् या ठिकाणी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपडेट देणारच आहोत. या योजनेला युवा कार्यशक्ती योजना या नावाने संबोधण्यात येणार आहे. या अंतर्गत महाराष्ट्रातील लाखो युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. या योजनेचे अधिकृत जी आर म्हणजे परिपत्रक अजून जाहीर व्हायचं आहे, पण पुढील अपडेट लवकरच उपलब्ध होतील. महाराष्ट्रातील लोकसभेचा कौल विधानसभेमध्ये बदलावा यासाठी वीस ते बत्तीस या वयोगटातील युवकांना रोजगार देणाऱ्या योजनांचा अर्थसंकल्पामध्ये समावेश व्हावा अशी मागणी सत्ताधारी उमे आमदारांनी केली आहे. शेतकऱ्यांना तेलंगणच्या धर्तीवरती वाढीव अनुदान, महिलांना मध्य प्रदेशच्या धर्तीवरती मासिक रक्कम, तसेच दलित आदिवासींना विशेष पॅकेज या घटकांसाठी काय करता येईल या मुद्द्यांवरती महायुतीच्या नेत्यांनी अधिकाऱ्यांशी अर्थसंकल्प पूर्व काळातच चर्चा केली आहे. आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी अर्थसंकल्पातून ज्या वेगवेगळ्या अपेक्षा आहेत त्यात सर्वाधिक भर रोजगारांवरती द्यावा असे साकडे शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांना घालण्याचे या घालण्याचे या ठिकाणी दिसत आहे. यातूनच या वर्गासाठी लाडकी बहीण योजना घोषित करण्यात आलेली आहे आणि त्यातूनच संपूर्ण अर्थखाते सांभाळताना अजित पवार यांनी आमदारांना निधीमध्ये वाढ करून दिली होती, याचा उल्लेखही आज या ठिकाणी केला. गेल्या काही वर्षामध्ये निवडणुकांना सामोरे जाणाऱ्या प्रत्येक राज्यामध्ये अर्थसंकल्पातून मोठ्या घोषणांचा पाऊस पडला गेला. राजस्थानमध्ये या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, या अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या भरघोस अशा सवलती आणि घोषणांचा पाऊस होता. पण त्याचबरोबर महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता लाडका भाऊ ही योजनासुद्धा लवकरच राबवण्यात येईल आणि या संदर्भातली घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पण त्यासाठी चॅनलवरती अपडेट राहा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन बातम्यांचे नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.